नमस्कार, आज आपण चिंबोरीचा रस्सा बनवतोय. झणझणीत चिंबोरीचा रस्सा बघा किती सुंदर झालाय. चला रेसिपीला सुरुवात करतोय. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. आता चिंबोरीचा रस्सा बनवण्यासाठी या ठिकाणी 3 चिंबोरी घेतली आहेत, ती व्यवस्थित साफ करून घेतली आहेत. 2 मोठ्या साईजची आणि एक छोट्या साईजचा चिंबोडा होता. आता कढईमध्ये तेल घातले, त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घातलेल्या आहेत. तेलाचं प्रमाण मी प्रत्येक जेवणामध्ये कमीच वापरते, त्यामुळे कमी घातले. तुम्ही जेवढं तेल घालता त्यानुसार तुम्ही तेल घाला अंदाजाने. त्यामध्ये लसूण टाकलं आहे. आता लसूण व्यवस्थित हलकंसं 30 सेकंद ते 1 मिनिटं मंद आचेवरती आपण परतवून घेतला. त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. आता हळद देखील व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण जी साफ करून घेतलेली जी चिंबोरी होती ती घालतोय. ठीक आहे, चिंबोरी व्यवस्थित पहिल्यांदा तर धुवून घ्यायची, साफ करायची आणि नंतर ती मोडायची. त्यामध्ये मी बटाट देखील घातलेला आहे आणि वाफेवरती झाकण ठेवलं आहे. बटाट नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. झाकण ठेवलं, आता पाणी घालायचं एखाद 2 ग्लास आणि मंद आचेवरती आपण 1 मिनिटासाठी वाफेवर शिजवून घेतोय. तर एखाद मिनिट मी असंच वाफेवर ठेवलं होतं. पहा, 1 ते 2 मिनिटं ठेवायचं. स्पीड जो आहे गॅसचा तो मंदच ठेवायचा. मंद आचेवरतीच आपण ठेवलं होतं वाफेवरती. आणि नंतर झाकण काढून जी चिंबोरी आहे ती व्यवस्थित तेलामध्ये आणि लसणामध्ये मिक्स करून घ्यायची. हलक्या हाताने मिक्स करायची. आता आपण जे ताटावरती झाकणामध्ये जे पाणी टाकलं होतं ते गरम झालं, ते पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. रस्सा काढण्यासाठी आपण हा पाणी घातला आहे. परत झाकण ठेवायचं, पाणी टाकायचं आणि जवळ 10 मिनिट आपण मोठ्या गॅसवरती ते शिजवून घेतोय. तिकडे चिंबोडा आपला शिजतोय तोपर्यंत इकडे आपण वाटण बनवून घेतोय. टोमॅटो घेतले 3, मीडियम साईजचे 3 टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. मोठ्यातले जर टोमॅटो असेल ना एकदम मोठे तर 2च घ्या. आता याचं आपण वाटण बनवून घेतोय. तिकडे आपण वाटण बनवून घेतलं खूप टोमॅटोचं आणि कोथिंबीरीचं. आता या ठिकाणी आपण बघा 10 मिनिटं शिजवून घेतलं होतं. मोठ्या फ्लेमवरती मोठा गॅस केला आणि झाकण ठेवून शिजवलं. आता आपण जे टोमॅटोची जी प्युरी बनवली, वाटण नाही म्हणता येणार कारण आपण याच्यामध्ये काही खोबरं वगैरे घेतलेलं नाही, फक्त टोमॅटोची आपण प्युरी बनवली ती यामध्ये घातलेली आहे. गॅस आहे तो मोठाच ठेवायचा आणि यामध्ये आता आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता आगरी मसाला घातलेला आहे या ठिकाणी मी, जेवढा तुम्हाला तिखट हवा आहे त्यानुसार मग घालायचा. आगरी मसाला नसेल तर तुमच्याकडे जो मसाला आहे तो घालून द्या. आता घातलेला मसाला आणि टोमॅटोची जी प्युरी आहे ती व्यवस्थित आपण मिक्स करून घेतो आहोत. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, टोमॅटोची प्युरी घातलीत की आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं नाही तर टोमॅटोचा कचवट वास येतो. जवळ 15 मिनिटं मी मोठ्या फ्लेमवरती आता हे शिजवून घेणार आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घाला आणि मोठ्या फ्लेमवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता मी झाकण ठेवणार नाही.
तर या ठिकाणी पहा, व्यवस्थित मी शिजवून घेतलं. जवळजवळ 15 मिनिटं झालेली आहेत. टोमॅटोचं जेव्हा आपण प्युरी टाकतो ना, त्यानंतर व्यवस्थित कालवण तुम्ही शिजवून घ्या. तो टोमॅटो व्यवस्थित सगळीकडे मुरला पाहिजे आणि मेन म्हणजे त्याचा टोमॅटोचा वास मोडला पाहिजे. तर आपलं बघा कालवण हे झालेलं आहे. झणझणीत चिंबोरीचं कालवण तयार आहे. रसा जास्त काढू नका, नाहीतर मजा येत नाही कालवणाला. थोडासा एवढा दाटसर रसा होतो हलकासा, तिथपर्यंतच रसा काढा, म्हणजे अर्धी चिंबोळी वरती दिसतील इथपर्यंतच रसा काढा. तर अगदी सोपी रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करून पहा. जास्त टाईम देखील लागत नाही ना, कुठलं खोबऱ्याचं वाटण आहे नाही, काहीच वाटण नाही आहे. तसं पद्धत खूप साऱ्या आहेत आगरी पद्धतीत चिंबोरीचं कालवण बनवण्यासाठी. मी तुमच्यासोबत ही शेअर केली आहे. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.